राज्य सरकारकडून दोन दिवसात तब्बल दोनशे सत्तर शासन निर्णय काढले गेलेत. आचारसंहितेच्या धास्तीनं राज्य सरकारकडून हे निर्णय घेतले गेलेत असं कळतंय. उद्या परवा राज्य मंत्रिमंडळाची बैठक सुद्धा होऊ शकते आणि पुढच्या आठवड्यात कोणत्याही क्षणी निवडणुकीची घोषणा होण्याची शक्यता आहे आणि त्याच्यामुळे त्या पार्श्वभूमीवर दोन दिवसात तब्बल दोनशे सत्तर शासन निर्णय काढले गेलेत. प्रतिनिधी पंकज दळवी सध्या आपल्याशी जोडले गेलेत, त्यांच्याकडून या सगळ्या संदर्भात आपण माहिती घेऊयात. पंकज, कुठले नेमके हे शासन निर्णय आहेत जे इतके तातडीनं काढले गेलेत आणि आचारसंहितेची धास्ती लागून कदाचित काढले गेलेत अशी सुद्धा चर्चा आहे?
याच्यावरनं अगदी एक गोष्ट स्पष्ट होते की निवडणुका, लोकसभा निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि कुठल्याही क्षणी लोकसभा निवडणुकीची घोषणा होईल.
हम्म, निश्चित.
बारा तारखेनंतर कधीही जी आहे ती घोषणा होऊ शकते आणि घोषणांच्या आधी लोकांपुढे जाण्यासाठी काही रखडलेले निर्णय असतात, त्या निर्णयाचे जी आर जे आहेत ते काढले गेलेले आहेत.
हम्म.
दोनशे सत्तर जी आर अतिशय मोठी जी आहे ती संख्या म्हणावी लागेल, जास्त प्रमाणात जी आर काढलेले आहेत. दोन दिवसामध्ये दोनशे सत्तर जी आरमध्ये त्याच्यामध्ये कृषी पणन विभागाचा आहे, त्याच्यामध्ये सहकार विभागाचे आहेत, गृह विभागाचे आहेत, त्याच्यामध्ये सांस्कृतिक विभागाचे अनेक जी आर आहेत, पशुपालन विभागाचे आहेत, अनेक विभागाचे जी आर जे आहेत ते त्यांनी दोन दिवसामध्ये काढलेले आहेत. हे जी आर ते जी आर आहेत ज्याच्यामध्ये अनेक दिवसांपासून निर्णय रखडलेले आहेत, त्याच्यावरती निर्णय होत नाही आहेत. मात्र निवडणुकीच्या पूर्वी जाताना हा जर का निर्णय नाही घेतला तर त्या त्या पॉकेट्समध्ये किंवा त्या त्या भागामध्ये हे अडचणीचं ठरू शकतं आणि त्याच्यामुळे हे जी आर त्यांनी जे आहेत ते काढलेले आहेत.
जी पंकज, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
दे.